हिंगुलांबिका देवी देवालय ट्रस्टच्या वतीनं बावीस सप्टेंबर ते अकरा ऑक्टोबर दरम्यान विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
सोमवारी बावीस सप्टेंबर रोजी पहाटे अभिषेक होणार आहेत. त्यानंतर सकाळी अकरा वाजता घटस्थापना आणि आरती होणार आहे. रात्री आठ वाजता छबिना आरती विडा होईल. मंगळवारी तेवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता श्री अंबा नृत्यालयाचा कार्यक्रम होणार आहे. पंचवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता आईचा जागर हा भक्तिगीतांचा कार्यक्रम होणार आहे. त्याचबरोबर अकरा ऑक्टोबरपर्यंत देवी मातेला रूपदर्शन, नक्षत्र आरती, अभिषेक, हळदी कुंकू यासह विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. तसंच जागरण गोंधळाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या नवरात्रीमध्ये दररोज रात्री आठ वाजता एल ई डी स्क्रीनवर एक्कावन्न शक्तिपीठांची माहिती दाखवण्यात येणार आहे, अशी माहिती श्री हिंगुलांबिका देवी मंदिराचे राष्ट्रीय अध्यक्ष किशोर कटारे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
वेगवेगळ्या हे घटस्थापना आहे, सांस्कृतिक कार्यक्रम आहे. त्यानंतर देवीला दररोज जे आहे ना म्हणजे वेगवेगळे अलंकार आहे, विशेष पूजा जी आहे, जसं की मंगळवार आहे, दुसऱ्या दिवशी धनलक्ष्मीची देवीची आम्ही आरास आरास करतो त्याला. त्यानंतर बुधवारी जे आहे मदुराई मीनाक्षी देवीची आहे. गुरुवारी आहे जे कोल्हापूर महालक्ष्मीचा आम्ही आरास करतोय. नंतर पंचमीला ललितांबिका देवीचं रूप आहे आणि त्याच दिवशी चुडा भरण्याचा वगैरे कार्यक्रम जो देवीला असतो ललित पंचमीचा महत्त्वाचा आहे त्या दृष्टिकोनातून आहे. आणि पाचवी माळ जी आहे घट त्यानंतर सरस्वती देवीची आहे. त्यानंतर अठ्ठावीस तारखेला पद्मावती देवीचा दर्शन आहे आणि सोमवारी नऊला सप्तशृंगी देवीचं आहे आणि दुर्गाष्टमीला जे आहे ते शेवटच्या दिवशी मात्र महिषासूर मर्दिनीचा आम्ही रूप तिथं सादर करतोय आणि नवमीची पूजा जी आहे. नंतर विजयादशमीला जे आहे ते सिमलंग आणि काठी आणि छबिना, दररोज छबिन्याचा कार्यक्रम असतो रात्री साडेआठ नऊ वाजता आणि तो दहा एक तासापर्यंत चालतं. आणि या छबिन्यामध्ये पाच ते सहा हजार माणसं जे आहेत सगळ्या समाजाचे तिथं आमचे म्हणजे सहभागी होतात.
या पत्रकार परिषदेला विजय पुकाळे, प्राध्यापक श्रीकांत अंबुरे, राजकुमार हंचाटे आदी उपस्थित होते.